हा बघता जो माझ्या पाठचा जो परिसर आहे, ही जी संध्याकाळ आहे ही संध्याकाळ गावाकडची आहे. खूप दिवसानंतर या संध्याकाळचा मी वाट पाहत होतो खूप. हा मला काम करून करून मित्राच्या इथं आलो, जरा घराचं काम चालू आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Mr. MCom Wala YouTube चॅनलमध्ये. तर आता मी माझ्या मित्राला भेटायला चाललो आहे, जो गावचा मित्र, जो आमच्या दहावीमध्ये टॉपर होता, तेजस खैर, त्याच्याकडे चाललो आहे. दहावीनंतर म्हणजे आमची साठ जणांची काहीतरी बॅच होती. त्या बॅचमध्ये फक्त आम्ही दोघंच जण होतो जे अजूनपर्यंत आम्ही एकामेकाशी बोलतो, कॉन्टॅक्ट करतो. जेव्हा वेळ भेटतो तेव्हा आम्ही भेटतो पण. बट बाकीची बॅच पण भेटली होती मागच्या वेळी, पण एवढं नाही कॉन्टॅक्टमध्ये. पण ह्या दोस्ताबरोबर माझे म्हणजे जास्त कॉन्टॅक्ट आहे आणि खूप चांगला पण मित्र आहे की असं जेव्हा काही गरज लागते किंवा काही मदत किंवा कुठे फिरायला जायचं असतं, तो कधीतरी जातो, म्हणजे सारखं नाही पण कधीतरी जेव्हा दोघांना पण वेळ भेटतो तेव्हा. आणि मी आता गावाला आलो आणि गावाला त्या घराचं पण काम चालू होतं, म्हटलो जाऊन म्हटलो भेटून येऊया म्हटलो. बाईक आणले, बाईक लावले तिथे. आणि हे बघा काजू तुम्हाला बघायला भेटतील का, बरोबर. बघा काजू कसे असतात ते, हिरवे हिरवे काजू जे मुंबईमध्ये खूप काही जास्त रेटने विकले जातात, समथिंग ना नऊशे रुपये किलो एक्स वाय झेड जे पण असतील ते. बाईक इथे पार्क केले मी, गावाकडे काय काय प्रॉब्लेम येत नाही, कुठे पण बाईक लावू शकतो. मी आता चाललो आहे डायरेक्ट, बघूया त्याला सरप्राईज देतो. <laughs> आणि असं चालू ते आईने कामं पण सांगितली होती, दळण म्हणजे तांदूळ दिलेत आताच चक्कीवर, परत वायर घेऊन जायचे. आणि रस्ता होते इकडे झालेला आहे, मला रस्ता होते दिसला नाही इकडे, असं एक्स वाय झेड. त्याची पण एम्प्टी बाईक आहे आणि खूप ऊन पण खूप प्रमाणाच्या बाहेर आहे इकडे. आणि हा पहिला इकडे पाठी बघते ना, हा पाठी इकडे रस्ता नव्हता पहिला, आता रस्ता बनला आहे म्हणजे ह्या तीन चार महिन्यामध्ये. एक चांगलं आलं की म्हणजे घरापर्यंत त्यांचा रस्ता जात आहे. आणि बाईक पण त्यांनी लावले तिकडे. गावाकडे मित्राला भेटणं, परत आपल्या क्रिकेट खेळणाऱ्या मित्रांना भेटणं बरोबर खूपच चांगलं असतं. ती बघाल बाईक त्याची इकडे लावले, त्याची मुंबईवरून आणले ते इथंच ठेवले. एम एस झिरो थ्री काम करतायत. किती आहे मजुरी?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये मजुरी आहे स्वतःच्याच घरावर.
मग काय?
गाडी खाली आणायची मला रोडनी, तुला माहिती ना रोड झालाय.
अरे नाही, मला इकडे काय माहितीच नाही रोड झालाय की नाही. हा कोणाचा भाई व्हाईटवाला शेरू?
वाडीतला आहे तो, वाडीतला आहे ना, वाडीतली आहे.
होय काय, वाडीतली आहे काय? इकडे काय करतोयस?
काय करतो म्हणजे
इकडे काय गॅलरी मग?
काय बांध घातला तो, लावतो ना इकडे.
होय काय. पप्पा कुठे आहेत?
पप्पा आहे घरी.
मग भाव येणार, भाव येणार आहे की नाही?
मी पण आहे, लादी येणार त्याच्यावर.
भावाने काय कसली आर्किटेक्शन केले बघू जरा. इकडे लादी, इकडे रूम. काका काय कसे आहात? भरपूर प्रमाणाच्या बाहेर हा आम्हाला काम करून करून मित्राच्या इथं आलो. जरा घराचं काम चालू आहे त्याच्या, काय म्हणतो जराशी मदत करूया. हो इथे खडे होती पंधरा वीस तरी जास्त कमीला होते. खूप आणि खूप घाम घाम पण येतोय, दम पण लागतोय प्रमाणाच्या बाहेर. हा आला.
उचलताना उचलताना तू तू मी उचलतो, तू बसेल घे. हा आली.
तुला समजेल ना.
हा हा ते बघ, टाक टाक, चल ये पटापट तू. ब्लॉगर आपले.
अशी घाल. फायनली काम कंप्लीट झालंय मित्रांनो. आणि हा काळू आमच्या दहावीचा टॉपर कामं करतोय सध्या तरी. भावाने बिसलरी मागितलं एक्वा फॅनाची. मी जरा पाणी पितो.
किती रूम काय नवीन नाही नाही गेलंस?
ते पाटी आहे.
पार्टी काय केलंय?
पाटीला कुठे गेला होतास मग?
नाही, मी हे हा पाय धुवायला गेलो होतो.
तो पाटी जा बोललो तर किचन आहे आणि या साईडला एक रूम आहे, इथे बाहेर पडगी आहे, चुलीचं आहे ते बाथरूम, तो तिथं संडास.
होय का? पूर्ण एक महिना गेला.
मग बारा तारखेला आले, बारा फेब्रुवारीला.
म्हणजे शिवजयंतीला पण इकडेच होतोस काय?
हा.
हा मोबाईल तुझाच का?
हम्म.
भावा जास्त गरम नको, नाही तर टॉन्सिल होतील. म्हणजे टॉन्सिल म्हटलं होतील,
काय होते? की काय नाही होत आहे,
उदास होईल बाई <laughs> प्रमाणाच्या बाहेर.
सवय नाही.
तर आजचा दिवस, आजची जी मॉर्निंग होती ती अशीच गेली, घरातली कामं केली. त्यानंतर आता गावामध्ये आलो, मित्राला भेटलो. मित्राला भेटल्याच्या नंतर आता वायर घेणार, नंतर मग थ्री पिन होल्डर घेणार. होल्डर घेतल्याच्या नंतर जे तांदूळ चक्कीमध्ये दिले होते दळपायला ते घेऊन जाणार. हे बघा क्लायमेट कसं आहे गावाकडचं.
एवढं जोरात फिरलं असतं कसं होईल?
हा तेवढं कॅप्चर करतो तो.
आता एवढ्या फास्टमध्ये फिरवलं असतं कसं होईल? गाडी खाली रोडने आणायची एवढी आहे, गाडी उन्हात आहे.
गाडी उन्हात तर असणारच ना, आता काय करणार. तिथं भाई मी गाडी बघितली तर काय विचारू नको, एवढा पूर्ण पूर्ण चिखल लागला होता गाडीवर प्रमाणाच्या बाहेर.
भाव चालत नव्हता वाटतं.
चालवायचे आणि तशी ठेवायची ना त्याच्यावर टाकून फक्त, आणि ते आजूबाजूची धूळ उडायची त्याच्यावर.
आपली बघ कशी घेऊन ठेवते.
अरे प्रत्येक मालकाकडे जर गाडी त्याच्याजवळच असते मग तो बरोबर चांगली ठेवू शकतो ना. गाडी इथेच लावले. खूप प्रमाणाच्या बाहेर ऊन पडतंय. क्षुल्लक कामं फक्त म्हणजे मित्राला भेटलो, मित्राला भेटल्याच्या नंतर वाणी काकांकडे गेलो, म्हणजे किराणा दुकानामध्ये हा दोनच वस्तू फक्त घेऊन आलो. आणि गरमी तर प्रमाणाच्या बाहेरच आहे. गाडी पण आता मी आतमध्ये लावतोय, खूप घाण झाले गाडी पूर्ण. हे बघा प्रमाणाच्या बाहेर. आणखीन परत केकाडी, केकाड्यांचा चिलबिलाट भरपूरच आहे इकडे प्रमाणाच्या बाहेर. आणि जे तांदूळ दिले होते जे चक्कीवर, ते अजूनपर्यंत त्यांचं काही झालंच नाही. ते तांदूळ पण आता घे घ्यायला मला संध्याकाळी जायला लागेल फ्रेश बिश होऊन. आता माझे केस बघाल तुम्ही इकडे कसे झालेत, गाडी बिडी. इकडे काय एवढं हे इम्पॉर्टंट असतं मुंबईलाच फक्त ते जॉबला जाताना, ऑफिसला जाताना, तिकडे पण एवढं काय लक्ष देत नाही मी. पण खरोखर मी ह्या उन्हासाठी खूप दिवस प्रे म्हणजे वाट बघत होतो. मी जेव्हा पण ऑफिसला असायचो तेव्हा त्या ए सीमध्ये वैताग यायचा मला, म्हणून मी ह्याच्यामध्येच असायचो. बाहेर जरा उन्हामध्ये मला वेळ भेटला की उन्हामध्ये मी ट्राय करायचो उभं राहायचं. आणि आजची सकाळ तर अशीच गेली, माईट बी चांगलीच गेली म्हणा. कामं पण झाली, आजूबाजूचा जो परिसर होता तो पण साफ करून झाला आहे. आता बाकीची कामं राहिली ते नंतर करणार, बागेमध्ये जाणार, गुरांचं काम करणार, गुरांना परत पाणी पाजणार, खूप खूप काही काम आहेत. पाठी बघायला जो केकाड्यांचा जो किलबिलाट आहे ना, वो थांबायचं, ते थांबायचं नावच घेत नाही. हे बघा जिमी, जिमी पण तिकडे आहे. हां कॅट पण आहे. हा का या हा बघताय जो माझ्या पाठचा जो परिसर आहे, ही जी संध्याकाळ आहे ही संध्याकाळ गावाकडची आहे. खूप दिवसानंतर या संध्याकाळचा मी वाट पाहत होतो, खूप दिवस विचार करत होतो की संध्याकाळ हा अस्मरणीय क्षण माझ्या लाईफमध्ये कधी येतो आहे. खूप म्हणजे मुंबईला गेल्यावर हरवल्यासारखं वाटतं ना, कधी कोणाला कॉल नाही ना कधी कोणाला मेसेज नाही. त्या लाईफमध्ये खूप बिझी राहिल्यासारखं वाटतं. बट लिटरली जर तसं म्हणायला गेलं ना, खरोखर एक जिव्हाळा, आपुलकी ही सगळी आपल्या संध्याकाळच्या आणि गावच्या वातावरणामध्ये दिसून येते. कामं सगळी झाली, पाणी झालं, गुरांना खायचं खायला पण घातलं. मोबाईल माझा चार्जिंग नव्हता, व्हिडिओ करता नाही आला. बट माझा पार्टनर, बाईक आणि हे वॉच, जे वॉच मला टाईम दाखवतो प्रत्येक वेळचा की कशी वेळ येते, त्या वेळेमध्ये आपल्याला कसं सावरायला पाहिजे, कसं नाही सावरायला पाहिजे. आपल्या फॅमिलीकडे फॅमिली, परत येणारं फ्युचर, परत पास्ट, प्रेझेंट, सगळ्या वॉच आणि सगळ्या मेमरीज आठवतात. आणि वॉचेस दाखवते की येणारा वेळ आणि प्रेझेंटचा वेळ काय आहे ते. तर मित्रांनो नक्कीच म्हणजे जे गावच्या कडचे जे मुलं आहेत, जे स्टुडंट आहेत, जे स्ट्रगल करतात स्वतःच्या लाईफमध्ये, खरोखर क्रिटिकल आहे सगळं हे करणं. बट एवढं पण इझी नाही आहेत कोणत्या गोष्टी भेटणं, एवढं तुम्ही बोलताय तेवढे. बट सावरावे लागेल सगळ्या गोष्टींमध्ये.
आज काय प्लॅनिंग केलात?
आलो आहे असंच इकडे,
असेच.
असंच आलो आहे. जे स्वतःच्या लाईफमध्ये जे स्ट्रगल करतात आणि सगळ्या गोष्टींचा जे विचार करतायत, आज मित्र सुटले, सगळे सुटलं, नातेवाईक तर म्हणा शब्दच नाही त्यांच्यासाठी कोणत्या गोष्टी. जेव्हा घर सोडलं तेव्हाच आपल्याला सगळ्या समजलं की दुनियादारी काय आहे. ऑलमोस्ट आता घरापासून दोन तीन वर्ष होतील मला दूर राहून, पण तेव्हा जाणवते की आईवडील काय असतात आणि आईवडील आपल्यासाठी काय करू शकतात. खूप काही करू शकत, बट ज्यांना वाटतं की आईवडिलांनी काय केलं आपल्यासाठी, हे मित्रांनो कधीच बोलू नका की आईवडिलांनी जेवढं केलं ना तेवढं कोण ह्या जगामध्ये करू पण शकत नाही. बट तुम्हाला नाही हे अंडरस्टँडिंग होणार. जो बाहेर पडला आहे, जो ते फेस करतो आहे त्या चार बाय चारच्या खोलीमध्ये, त्यालाच ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत की लाईफमध्ये काय प्रॉब्लेम चालू आहेत, लाईफमध्ये काय घडतं सर्व एव्हरीथिंग. आपल्याला वाटतं की everything is possible, but not possible यार. <laughs> पॉसिबल कोणत्याच गोष्टी जेव्हा असं वाटतं की हा आहे पॉसिबल आहे, नाही, बट हे आपल्या फक्त बोलायला असतं, नाही होत कधीच साध्य काही गोष्टी. बट निगेटिव्हपणा जर असेल तुमच्यामध्ये तर निगेटिव्हपणा सुरुवातीपासून असेल तो एंडपर्यंत असेल तर कोणती गोष्ट ती पॉसिबल नाहीच होऊ शकत.
बट तुम्हाला काहीतरी घडवायचं आहे तर पहिलं दगडाप्रमाणे तुम्हाला ते मार सोसावेच लागतील आणि ते दिवस तुम्हाला पाहावे लागतील. एवढंच सांगेन आजच्या व्हिडिओमध्ये. खूप वेळ पण झाला आहे, मला परत बागेमध्ये जायचं होतं. जशी काजूची बोंड आली होती, आंबा आला होता, ते मला जरा खायला यायचं होतं, कारण सकाळपासून मी ते हेच खात होतो, पूर्ण गोडच खात होतो. बट let's, हा जो पुढे बघताय ना, हा फार्म हाऊस आहे जो गावामध्ये आमच्या रिवांदा करून कधी भेट द्यायला वाटतं की तुम्हाला एक निवांत शांत अशी वातावरण किंवा शांत अशी तुम्हाला जर प्लेस पाहिजे असेल तर नक्कीच मुंबईमध्ये या कधीतरी. हा सनसेट तुम्हाला पाहायला भेटेल, हा ब्रिज, हे पाणी, सगळं काही तुम्हाला पाहायला भेटेल. भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये, एक चांगली व्हिडिओमध्ये.